लाडकी बहीण योजनाचा 11वा हप्ता जमा होण्यास सुरुवात, यादीत नाव पहा. लाडक्या बहिणीला जर तुम्हाला 11वा हप्ता मिळणार की नाही मिळणार, यादीत नाव कशा प्रकारे बघायचं आणि लाडक्या बहिणीला 50,000 रुपये हे एक्स्ट्रा मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे आणि 11वा हप्ता ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे त्यांनाच या हप्त्याचे 11वा हप्त्याचे पैसे मिळणार आहे. लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणे सुरूसुद्धा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींना संपूर्ण आपण माहिती सांगणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व तसेच लाडक्या बहिणींनो हे व्हिडिओ फक्त 2 मिनिटाचा होणार आहे, तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता लाडक्या बहिणींनो बघा, सर्वात पहिले आपण बघणार आहोत की या योजनांतर्गत आता महिलांना व्यवसायासाठी 50,000 रुपयाचे हे कर्ज मिळणार आहे. हे कर्ज बिना व्याजी असणार आहे, म्हणजेच की तुम्हाला व्याज द्यायचं नाही आहे. तर बघा, त्यावर काही पैशाची वाढ भरावी लागणार नाही. महिला या पैशाचा वापर करून नवीन व्यवसाय करू शकतात किंवा सध्याचा व्यवसाय हे मोठा करू शकतात. आता बघा, हे सरकारने लाडक्या बहिणीसाठी हे 50,000 रुपये व्यवसाय करण्यासाठी हे कर्ज जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या 50,000 रुपयाचं तुम्हाला व्याजसुद्धा द्यायचं नाही आहे व तसे तुमच्यापाशी ऑलरेडी व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाला 50,000 रुपयाचे लावून हे तुम्ही मोठंसुद्धा करू शकता. आता लाडक्या बहिणींनो बघा, आधी हप्ता न मिळालेल्या महिलांसाठी आता आनंदाची बातमी. आता बघा, ज्या महिलांना मार्च आणि एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना आता एकत्र 4,500 रुपये मिळतील. तसेच ज्या महिलांना 10वा हप्ता नाही मिळाला त्यांनाही आता एकाच वेळी 2 हप्ते मिळून 3,000 रुपये दिले जातील. पण त्यासाठी बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुमचं बँक खातं आधार कार्डला लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आता लाडक्या बहिणींनो बघा, काही महिला अपात्र ठरलेल्या आहे. ते महिला कोणत्या आहे आपण बघूताच. त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता बघा लाडक्या बहिणींनो, आदित्य तटकरे महिला आणि बालविकास मंत्री यांनी काही महिलांचे अर्ज तपासले, त्यामध्ये 5 लाख महिला योजना मिळणार नाही. बघा, महिलांना योजना जे काय मिळाल्या नाही कारण त्या नियमानुसार पात्र नाहीत. तसेच 8 लाख महिला आधीच नमो शेतकरी योजनातून पैसे घेत आहे, त्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनातून कमी पैसे मिळतात. म्हणजेच की आता फक्त त्या महिलाला 500 रुपयेच मिळत आहेत. आता बघा, पात्र काय असावी. आता लाडक्या बहिणीला जे काय आता नवीन निकष हे जाहीर करण्यात आलेले आहे, ज्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळवायचे असेल तर ते लाडक्या बहिणी त्याला काय काय तुम्ही पात्र आहात की नाही. आता बघा, जे अर्ज मान्य ॲप्रूव्ह असावा, जसं की कुटुंबाचे वार्षिक उत्पादन हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असावे. बऱ्याच लाडक्या बहिणीचे हे 2.5 लाख जे काही त्यांचे उत्पादन हे जास्त होते, त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला अपात्र ठरवण्यात आलेले आहे. आता महिला आयकर भराव्या नसावी, जसंच की आता महिलांचे 21 ते 65 वर्षादरम्यान असावे. आता लाडक्या बहिणीनं बघा, ज्या लाडक्या बहिणीच्या घरी हे चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून त्या लाडक्या बहिणीलासुद्धा या योजनातून अपात्र करण्यात आलेलं आहे. आता लाडक्या बहिणीला बघा, आतापर्यंत लाडक्या बहिणीला हे पैसे किती मिळाले? आता या योजनातून 10 वेळा यानी की 10वा हप्ता महिलांच्या खात्यात टाकलेला गेला आहे. प्रत्येकी वेळेस 1500 रुपये दिले गेले, म्हणजेच एकूण 15,000 रुपये मिळाले आहेत. आता लाडक्या बहिणीनं बघा, आता हे 11वा हप्ता हे तुम्हाला कधी मिळणार त्याआधी सांगण्याआधी आपण सर्वात पहिले आपण जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. आता लाडक्या बहिणीनं बघा, तुम्हाला 11वा हप्ता हे कधी मिळणार आहे? आता सरकारने अजून 11व्या हप्त्यासाठी तारीख जाहीर केलेली नाही, पण 20 मे ते 25 मे या काळात तो मिळण्याची शक्यता आहे. सर्वच महिलांना एकदम पैसे देणे शक्य नसल्यामुळे हे पैसे 2 टप्प्यात दिले जातील. आता हे 2 टप्पे कोणते आहे त्यांची यादी तुम्हाला बघायची असेल तर लाडक्या बहिणीनं लक्षात घ्या. जर तुम्हाला हे 2 डॉक्युमेंट्ससुद्धा तुम्हाला जमा करायचे आहे, ते 2 डॉक्युमेंट्स कोणते आहे लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. जर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे कशा प्रकारे जमा झाले की नाही ते कशा प्रकारे बघू शकता. सर्वात पहिले लाडक्या बहिणींनो तुम्ही तुमच्या बँक बॅलन्स तपासून घ्या आणि सर्वात पहिले तुम्हाला आता 11वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला हे 2 डॉक्युमेंट जमा करावेच लागेल. ते 2 डॉक्युमेंट कोणत्या लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या. सर्वात पहिले आता लाडक्या बहिणींनो आता 2025 चालू आहे. आपण 2024मध्ये ही योजना सुरू झालेली होती. आता 2025मध्ये तुम्हाला जे काही उत्पन्नाचा दाखला आहे ते तुम्हाला सबमिट करायचा आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींनो आता बघा, जे काय 2024मध्ये ही योजना आपली सुरू झाली होती, म्हणजेच की बऱ्याच लाडक्या बहिणीने हे आपल्या उत्पन्नाचा दाखला हे जमा केला नव्हता. काही लाडक्या बहिणींनी अशा लाडक्या बहिणीला आता जमा केलेला नाही आहे. लाडक्या बहिणींनो आता बघा, हे उत्पन्नाचा दाखला हे 2025चा चालू आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींनो आता आपल्याला उत्पन्नाचा दाखला म्हणजेच की आता बघा 2025चा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हे तुम्हाला सबमिट करायचा आहे. लाडक्या बहिणींनो त्या उत्पन्नाच्या दाखल्यावर हे 2.5 लाखपेक्षा हे उत्पादन कमी असलं पाहिजे. जर 2.5 लाखपेक्षा व जे काही तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हे 11वा हप्ता मिळणार नाही व तसेच तुम्हाला 50,000 रुपयाचे हे कर्जसुद्धा मिळणार नाही. लाडक्या बहिणीनं तुम्हाला हे खूप मोठं अचिव्हमेंट असणार आहे, कारण की लाडक्या बहिणीला हे 50,000 रुपये हे बिना व्याजीचं कर्जसुद्धा मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.